अजून एक महत्त्वाची बातमी, अर्थातच विधानसभा निवडणुकीसंदर्भातलीच ही बातमी आहे. इंदापूरच्या जागेकरता भाजप हडपसरची जागा शिवसेनेला सोडणार असल्याची माहिती मिळते. हर्षवर्धन पाटलांकरता भाजप हडपसर शिवसेनेला सोडणार आहे. शिवसेनेकडून इच्छुकांना तयारी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. माजी आमदार महादेव बाबर यांना तयारी करण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. शिवसेनेचे आदेश नगरसेवक नाना भान यांचंही नाव हडपसरसाठी चर्चेत आहे. हडपसरची जागा सध्या भाजपकडे आहे, त्यामुळे इंदापूरची जागा घ्यायची आणि भाजपने हडपसरची जागा शिवसेनेला द्यायची अशा प्रकारच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. वैभव, हर्षवर्धन पाटील जेव्हा भाजपमध्ये आले तेव्हाच थोडंफार हे निश्चित झालं होतं किंवा चर्चा अशा होत होत्या की भाजप इंदापूरची जागा मागून घेईल आणि तसंच बघायला मिळतंय, काय अधिक सांगाल वैभव? आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी आपण संपर्क साधून त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. पण आपण बघतोय शिवसेनेकडून इच्छुकांना हडपसरसाठी तयारी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. जे जे इच्छुक हडपसर मतदारसंघामधून उभे राहण्यासाठी असतील त्यांनी तयारीला लागावं असं शिवसेनेकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे अशा चर्चा सुरू झाल्या आहेत की इंदापूर ही भाजपला द्यायची जी आत्ता शिवसेनेकडे आहे आणि हडपसर ही भाजपची जागा शिवसेनेला द्यायची जी आत्ता भाजपकडे आहे. इंदापूर आणि हडपसर अशी वाटाघाटी होताना आपण बघतो आहोत. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्याबरोबर पुन्हा जोडले गेलेले आहेत. वैभव, काय अधिक सांगाल? हडपसरची जागा शिवसेनेला आणि इंदापूरची जागा भाजपला अशा चर्चा होत आहेत.
सुवर्णा, दोन हजार चार पासून इंदापूरची जागा जी आहे ती शिवसेनेच्या वाट्याला होती. दोन हजार चौदाला सुद्धा निवडणुका लढवताना शिवसेनेनं इंदापूरवरती दावा केलेला होता आणि दोन हजार चौदाच्याच निवडणुकीमध्ये पुण्यातल्या आठही मतदारसंघांमध्ये हडपसरमधूनही भाजपचे आमदार योगेश टिळेकर हे निवडून आलेले होते. प्रदेश युवा मोर्चाचे ते अध्यक्ष सुद्धा होते. त्यामुळे आपलं काहीही झालं तरी यंदा सीट कापलं जाणार नाही युतीच्या दरम्यान याची त्यांना खात्री होती. मात्र जी माहिती मिळते आता त्यानुसार शिवसेनेच्या इच्छुक उमेदवारांना तयारी करायचे आदेश जे आहेत ते सेना भवनातून देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये नगरसेवक नाना भानगिरे आणि माजी आमदार महादेव बाबर जे आहेत त्यांचा समावेश आहे. या दोघांनाही पक्षाकडून तयारी करायचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि योगेश टिळेकर यांना सुद्धा निरोप जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. महत्वाचं म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर शिवसेनेच्या वाट्याला असलेली जागा ही हर्षवर्धन पाटलांसाठी भाजप कशी मागून घेतं असा सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता.
नक्की.
त्यांना भाजप कुठल्या बेसिसवरती उमेदवारी देणार यावरही प्रश्नचिन्ह होतं. मात्र भाजपनं त्या दोन पावलं पुढे जात विद्यमान आमदाराची जागा जी आहे हडपसरची ती शिवसेनेला देऊ केली आणि त्या बदल्यात हर्षवर्धन पाटील यांच्याकडून इंदापूरचा मतदारसंघ जो आहे.
खरंय खरंय वैभव, हीच मोठी घडामोड आहे खरं तर. आणि या अनुषंगाने अजून एक गोष्ट प्रकर्षाने दिसून येते ती म्हणजे शिवसेना आणि भाजप एकत्रच लढणार असतील, कारण.